नमस्कार. तो तिरंगा फडकत होता, पण काही लोकांच्यासाठी तो तिरंगा अजूनही जडच होता. चला तर मग आज सुरुवात करूया प्रजासत्ताक त्या माणसाच्या डोळ्यातून या कथेला. सकाळची थंडी अजून उतरलेली नव्हती. मोकळ्या मैदानात तिरंगा उभा होता, थोडा झुकलेला पण शांत. लोक येत होते, कुणी कार्यक्रमासाठी, कुणी फक्त फोटोसाठी. आणि त्या सगळ्यात एक माणूस तिथे आधीपासूनच बसलेला होता. कोणी लक्ष देखील देत नव्हतं. तो ना भिकारी वाटत होता ना पाहुणा. साधे कपडे, सरळ बसलेली पाठ आणि डोळ्यात काहीतरी फार जुनं. कार्यक्रम सुरू झाला. सूत्रसंचालक मोठ्या आवाजात बोलत होते. आज आपण आपला प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. त्या माणसाने नजर वर केली. त्याच्या ओठांवर हलकंसं हसू आलं. साजरा? त्याच्या डोळ्यांसमोर वेगळंच दृश्य उभं राहिलं. तो तरुण होता तेव्हा देश म्हणजे घोषणा नव्हती. देश म्हणजे घाम, रक्त, भीती आणि धडपड होती किंवा धडधड होती. आज तोच देश स्टेजवर शोभून दिसत होता. तिरंगा वर गेला. अभिमानाने तिरंगा फडकत होता. राष्ट्रगीत सुरू झालं. सगळे उभे राहिले. तो माणूस मात्र थोडा उशिरा उभा राहिला. गुडघे दुखत होते कदाचित, पण तो उभा राहिला. कारण त्याला शिकवलेलं होतं की या क्षणी बसायचं नसतं. राष्ट्रगीत संपलं. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि लगेच लोक बसले. तो माणूस मात्र आणखी काही क्षण उभाच राहिला. जणू तो अजूनही काहीतरी ऐकत होता. स्टेजवर भाषण सुरू झालं. संविधानामुळे आज आपल्याला हक्क मिळाले, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तो माणूस स्वतःशीच पुटपुटला. हक्क मिळाले, पण किंमत कोणी मोजली होती ते आठवतंय का कोणाला? एका बाजूला शाळेचे विद्यार्थी बसले होते, मुलं आणि मुली. स्वच्छ गणवेश, हातात छोटे झेंडे. एक मुलगा कंटाळून मोबाईल काढतो. शेजारी बसलेली मुलगी त्याला कुजबुजते, अजून किती वेळ? तो माणूस ते पाहतो आणि अचानक त्याच्या छातीत काहीतरी घट्ट दाबून येतं. किती वेळ? त्याला आठवतं, त्याच्या आयुष्यातले काही वर्ष फक्त थांबण्यात गेले होते. कधी आदेशाची वाट पाहत, कधी सकाळ होण्याची वाट पाहत, तर कधी जिवंत राहण्याची. स्टेजवर आता कोणीतरी म्हणत होतं, आपण आज खूप पुढे गेलो आहोत. तो माणूस हळूच मान हलवतो. हो, देश पुढे गेला होता, पण त्याच्यासारखे काही लोक तिथेच थांबलेले होते. कार्यक्रम संपत आला. लोक उठू लागले.
कोणी एकमेकांना म्हणत होतं, चहा घेऊया, कोणी म्हणत होतं, फोटो काढूया. तो माणूस मात्र अजूनही तिरंग्याच्या तिथेच बसून राहिलेला होता, तिथेच बसला होता. एक लहान मुलगी त्याच्या जवळ येते. ती त्याच्याकडे बघते. काका, तुम्ही इथे एकटे का बसलात? तो थोडा थांबतो. पहिल्यांदाच कोणीतरी त्याच्याशी थेट बोललं होतं. तो म्हणतो, एकटा नाही ग, मी माझ्या आठवणींसोबत बसलोय. मुलीला ते नीट कळत नाही. ती फक्त हसते. तुम्हाला झेंडा हवा आहे का? ती तिच्या हातातला छोटा झेंडा, तिरंगा पुढे करते. तो माणूस तो झेंडा हातात घेतो. हातात घेताच त्याचे हात थरथरतात, कारण हा झेंडा त्याने एकदा रात्रीच्या अंधारात छातीशी धरून झोप घेतली होती. तो झेंडा त्याने एकदा मित्राच्या मृतदेहावर ठेवला होता. आज तोच झेंडा हलका वाटत होता, खूपच हलका. तो मुलीकडे बघून म्हणतो, हा झेंडा फडकवताना फक्त आनंद नाही, तर जबाबदारीही असते, हे लक्षात ठेव. मुलगी गप्प होते. तिला पहिल्यांदाच देश हा शब्द इतका गंभीर वाटतो. ती तिथून निघून जाते. मैदान हळूहळू रिकामं होतं. तो माणूस उठतो, तिरंग्याकडे शेवटचं बघतो आणि स्वतःशीच म्हणतो, आजही देश उभा आहे, हेच पुरेसं आहे. आणि नंतर तो चालायला सुरुवात करतो. त्याच्या पावलांचा आवाज आता कोणालाच ऐकू येत नाही. पण त्या मैदानात एक भावना मात्र मागे राहते. प्रजासत्ताक म्हणजे फक्त सण नाही, तर तो त्या माणसांच्या शांत जगण्यात आहे, ज्यांना कधी त्याची किंमत मोजली आणि कधी त्यांची जाहिरात केली नाही. आजची सुंदर कथा कशी वाटली आणि जर आवडली असेल तर कमेंटमध्ये हॅपी रिपब्लिक डे लिहायला विसरू नका. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत Shri Swami Samarth. Like, share and subscribe.